मित्रांनो, अमरावती शहरात समाजाचा पाया असणाऱ्या संस्कृतीला थेट आव्हान देणाऱ्या घटनांनी डोकं वर काढलं आहे. अल्पवयीन मुलांना मद्यप्राशनास प्रवृत्त करणे, बार रेस्टॉरंटमध्ये उशिरापर्यंत मद्य सप्लाय आणि स्पा आड चालणाऱ्या देहविक्रीच्या गैरव्यवसायांनी शहराची प्रतिमा धुळीस मिळवली आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी या गंभीर प्रकरणांची दखल घेत S A Emporial bar, area ninety one resto bar आणि स्पा नाईन्टी नाईन यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करावा अशी स्पष्ट आणि कडक भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकारी व कामगार उपायुक्तांना चौदा, एकवीस व बावीस जुलै रोजी पत्र पाठवण्यात आली आहे. मित्रांनो, बारा जुलै रोजी रहाटगावच्या एस ए एम्पोरियल बारमध्ये मद्यधुंद मित्रांमध्ये वाद झाला आणि त्यात पंचावन्न वर्षीय राजकुमार सुंदराणी यांची हत्या झाली. बारने राज्याच्या आस्थापना अधिनियमाचे सर्रास उल्लंघन केलं होतं. तेरा जुलैला शंकरनगरमधील the fake wedding नावाच्या इव्हेंटमध्ये पाच अल्पवयीन मुले मद्याच्या नशेत आढळली. यावरून area ninety one resto bar विरोधात गुन्हा दाखल झाला. तीन जुलैला शहरातील स्पा नाईन्टी नाईन मध्ये छापा टाकून स्पा आड वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे उघडकीस आले. हे ठिकाण मुलींच्या शाळांजवळ आणि रहिवासी भागात असल्यामुळे समाजात संतापाची लाट पसरली. मित्रांनो, शहराचं नाव, संस्कृती आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य सुरक्षित ठेवायचं असेल तर अशा गैरप्रकारांना मुळापासून उखडून टाकणं आवश्यक आहे. पोलीस आयुक्तांनी उचललेलं हे पाऊल केवळ कायद्याची अंमलबजावणी नव्हे तर सामाजिक जाणीवेचं उदाहरण आहे. आता सर्वांची नजर जिल्हा प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे लागली आहे, पण एक जबाबदारी आपलीही आहे. मित्रांनो, अशा घटनांविरोधात आवाज उठवायचा आणि आपल्या शहराच्या संस्कृतीला वाचवायचा. मित्रांनो, ही केवळ कार्यवाही नाही तर समाजात एक जबाबदार विचार रुजवण्याची सुरुवात आहे. संस्कृती जपायची असेल तर गप्प बसायचं नाही, हा संदेश प्रत्येक नागरिकाने लक्षात घ्यावा. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.